नमस्कार, Abhishek Agro Services सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी लांजामधले कोरलेगाव कोरले गावामध्ये आहे आणि एक प्रगतशील शेतकरी ते आहेत, स्वतः व्यापारी आहेत आणि ते कोल्हापूरमधून आहेत. आणि कोल्हापूर कोल्हापूरमध्ये व्यापार करता करता त्याने <clears throat> लांजामध्ये प्रॉपर्टी म्हणजे बाग घेतलेली आहे आणि कोल्हापूरवरून येऊन ते डेव्हलप करतायत. मी जास्त न सांगता त्यांची ओळख ते स्वतः सांगतील, आपण त्यांना विचारूया. सर, आपली पूर्ण ओळख सांगा जरा.
मी उदय कदम, राहणार कोल्हापूर.
येस.
आणि या इथे माझी चार एकर आंबा बाग, नारळ बाग आणि काजू अशा पद्धतीनं मी या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे.
चार एक
आणि काही दिवसापासून मला प्रॉब्लेम होता तो झाडांना नारळ जे आहे ते छोट्या साईजमध्ये यायचे, काही गळायचे सुद्धा. त्यामुळे मी ह्यांची यूट्यूबला मी कृष्णा Gaonkar सरांचं बघितलं आणि त्या पद्धतीनं मी त्यांच्याकडनं त्यांना बोलून घेऊन त्यांना काय घा द्यावं लागेल म्हणून मी विचारलं त्यांना.
video
त्या पद्धतीनं त्यांनी मग एक वीस झाडांसाठी म्हणून मला त्यांनी भूअस्त्र
grow magic grow magic
आणि काहीतरी grow magic, Bhuastra आणि मिक्स करून त्यांनी मला घालायला सांगितलं वीस झाडांसाठी आणि त्या पद्धतीनं मी घातलं.
grow magic mix करून दिलं,
त्यानंतर एक एक महिन्यानंतर मी त्यांनी मला ओलिफ म्हणून बॉटल दिली, त्यांनी ते मला आळवणी करायला सांगितलं.
लिक्विड दिलं,
ते वीस झाडाला आमचे सर्वे सर्वा इकडचे मॅनेजर आहेत, विलास म्हणून आहेत, तर विलासनी या इकडे
या सर, तुम्ही पण या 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 तुम्ही घेऊन या फळं. <clears throat> जबरदस्त.
विलासनी वीस झाडांच्या एका लाईनमध्ये ह्या वीस झाडांमध्ये घातलं गेलं.
सर, तुमचं पण नाव सांगा जरा थोडंसं. थांबा, हा झालं की
आणि त्यानंतर बरोबर हे झालं फेब्रुवारी पंचवीस तारखेनंतर. पंचवीस तारखेनंतर घातल्यानंतर एक महिन्यानंतर त्यांनी ओलिफ घातलं. ओलिफ घातल्यानंतर जूनमध्ये मे एंड जूनमध्ये मला त्याचा इफेक्ट जो आला, तो साईज जो आहे तो आणि आतील जे खोबरं सुद्धा आहे त्याची जी हे बघितलं आपण तर खूपच चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
येस येस. आणि <clears throat> मित्रांनो, हा छोटा नारळ आहे, ह्याच्यापेक्षा पण छोटा नारळ मिळत होता, नारळाची गळ होत होती. आपलं भुवस्त्र ग्रोमॅजिक दिल्यानंतर नारळाची साईज तीन महिन्यामध्ये हा फरक पडलेला आहे. सर, असं पकडा आणि तुम्हीच दिलेला आहे, तुमची जरा ओळख सांगा, नाव सांगा.
नाव सांग.
मी विलास नारायण कांबळे या गा गावचा रहिवासी आहे.
हम्म आणि ही बाग तुम्ही बघता.
मी ही संपूर्ण बागेचं त्यांनी
देखरेख देख देखभाल.
देखरेख करतात. ओके. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायला आवडेल, हे जे नारळ आहे ना <clears throat> हे तुम्हाला मी सोलून पण दाखवणार आहे. आता तुमचा एक व्हिडिओ देणार, तुम्हाला सोलून दाखवणार आहे प्रॅक्टिकल. ज्या झाडाच्या खाली आम्ही उभा आहोत, यांनी काय केलं, एका बाजूची लाईन आहे ना, वीस नारळ झाडं आहे, वीस झाडं कव्हर केली, या बाजूला नाही दिलंय. आता मी त्यासाठी बघायला आलो, काय फरक पडलाय ते बघण्यासाठी आलो. जबरदस्त रिझल्ट आहे आणि ते स्वतः खुश आहेत. नुसता नारळाची साईज वाढली नाही, तर आतलं खोबऱ्याची पण क्वालिटी चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. तर आता आम्ही तुम्ही नेहमी प्रत्येकाला सांगतो, असे काय प्रॉब्लेम असतील तर तुमच्या प्लॉटवर पण येणार, पण ते तरी पण अजून एका व्यक्तीची ओळख करून मला द्यायची आहे का, त्यांचा जो हा प्रोजेक्ट ज्या टायमाला सुरुवात केली, ही झाडं लावण्यापासून तर ते पहिल्यापासूनच आहेत. त्यांचे मित्र म्हणा, त्यांचे भाऊ म्हणा, त्यांची थोडीशी ओळख देऊया आपण.
नमस्कार, स- संजय चौगुले, राहणार कोल्हापूर. आम्ही पंचवीस वर्षापूर्वी ही झाडे सगळे लावलेली आहेत पूर्ण बागेतली.
ओके, सुरुवातीपासून होता ना तुम्ही?
हो सर.
तुम्हाला पण काय वाटतं, या नारळामध्ये काय फरक पडलाय?
हो, पडला.
बऱ्यापैकी. तीन महिने, चौथा महिना चालू आहे, तीन महिन्यात ही ग्रोथ आहे.
शंभर टक्के.
जर वर्षातून तीन वेळा भूअस्त्र ग्रो मॅजिक दिलं ना, तर फळाची साईज, साईज म्हणजे साईज तर वाढेलच, पण उत्पन्न पण वाढेल. जी फळांची गळ होते, छोटं फळ गळून पडतात, त्याच्यावरती पण नंबर वन काम करतं. दुसरं काय काम करतं, वाळवी कंट्रोलमध्ये आणतं, रोटा, हुमणी, खोडकिडा याच्यावरती नंबर वन काम करतं. आणि वरून जो लागणारा भुंगा असतो त्याला आपण शेंडे भुंगा बोलतो. शेंडे भुंगा एकदा लागला माडाला की तो वरून पूर्ण माड संपतो, तो धरणारा माड पण तो मरून जातो. त्यामुळे <clears throat> जर का तुम्हाला अशा काही समस्या असतील तर आम्हाला जो नंबर दिलेला आहे युट्यूबवरती किंवा या स्क्रीनवरती, त्याच्यावर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमच्या बागेत पण येऊ. जय हिंद.
ओके.
नमस्कार. मी जे आता तुम्हाला माहिती सांगितली ना, तर त्याच्यामध्ये हा जो नारळ होता, <clears throat> ह्या झाडाचा, आपण आता ज्या झाडाखाली उभा आहोत त्या झाडाचा नारळ होता एवढा छोटा होता, आणि आपल्याकडे भूअस्त्र ग्रो मॅजिक देऊन आपल्याला फक्त तीनच महिने झाले, हा चौथा महिना आहे आणि चौथ्या महिन्यामध्ये फळाची साईज बघा, ती साईज आम्ही तुम्हाला ना तो नारळ सोलून दाखवतोय. सर आपण काढा बघूया, सोलून दाखवा, त्याच्यामध्ये किती फरक पडला ते आपल्याला बघता येईल. पहिले एकदम छोटे नारळ असायचे, सोलल्यानंतर पण फळ एकदम छोटं मिळत होतं, पण आता तुम्हाला हा नारळ बघा तुमच्या समोर आहे, प्रॅक्टिकल आपण दाखवतोय. येस, ही नारळाची साईज आहे जबरदस्त. ही भूअस्त्र ग्रो मॅजिकची कमाल आहे, नंबर वन ची साईज आहे. ओके.